भारतीय संविधानाचा जाहीर निषेध.
तुमचा काय उद्देश आहे आणि शासनाला तुम्ही काय सांगणार?
परभणीच्या ठिकाणी जे आता बंदूक ही आमची आणि गोळी ही आमची, अरे बंदूक बी आमची आणि गोळी बी आमची, फक्त तुमची भिडायची तयारी राहू द्या आमच्यासोबत, आम्ही कधीच तुम्हाला कमी पडणार नाही.
बळी हा बकऱ्याचा दिला जातो, वाघ आणि सिंहाचा दिला जात नाही. तेव्हा आपण वाघ आणि सिंह बना आणि भारतीय संविधानाचं रक्षण करायला सदैव आपण तत्पर राहा.
सर्वांना जय भीम. कारण की वारंवार मोर्चे काढणं हे काढणं सरकारला जर हे पाहिजेच असेल, देवेंद्र फडणवीसला उघड आवाहन करतो की पोलिसाचे जर मुर्दे दिसतीलच दिसतील, पण येणाऱ्या सरकारचे सध्या आम्ही मुर्दे पाडल्याशिवाय ह्या भीमा अन्वयी खैरलांजी सारखा भारत नाही जर पेटवला तर हे भीमाचे पिल्ले कधीच स्वस्त बसणार.
केलेला आहे. माझं या ठिकाणी सांगणं आहे की ज्याला काही काम नाही, ज्याला काही धंदा नाही, त्यांनी प्रतितोड उत्तर दिलं पाहिजे आणि जेलमध्ये जाऊन दोन दोन तीन तीन महिने राहिलं पाहिजे. भारतीय घटनेच्या शिल्पकारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी.
पोहोचवायचे. मी परत एकदा या घटनेचा आपल्या माध्यमातून या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि आपण थोडे जरी असलो तर ही संख्या येणाऱ्या काळामध्ये अशीच आपण वाढवत राहू आणि खऱ्या अर्थानं जे संविधानाचं राज्य या देशामध्ये आणि राज्य राज्यात आणि देशात असलं पाहिजे ते सध्या आम्हाला पाहायला मिळत नाहीये. की छोट्या छोट्या समाजावरती अन्याय आणि अत्याचार करायचे, शिक्षणापासून आपल्याला वंचित करायचं, आरोग्याच्या सुविधा आपल्याला द्यायच्या नाहीत, आपल्यामध्येच मतभेद निर्माण करायचे आणि राज्य स्थापित करायचं, अशा प्रकारची प्रवृत्ती या राज्यामध्ये आणि देशामध्ये येते. त्याला प्रतिबंध घालण्यासाठी म्हणून आपण आजच्या या निषेधाच्या माध्यमातून त्यांना आपण एक सांगूयात की आम्ही देखील पूर्वीपासूनच आम्ही एका विचाराचे आहोत आणि या ठिकाणीही आम्ही आमचा विचार हा बळकट करूयात. मी या ठिकाणी जास्त न बोलता पोलीस प्रशासन असेल, कुठलंही प्रशासन प्रशासन असेल, त्या प्रशासनानं जर आमच्यावर अन्याय आणि अत्याचार केला तर आम्ही आता गप्प बसणार नाही. आमच्या आंदोलनाची धार इथून पुढे अशाच प्रकारे तीव्र करू आणि याचा जर आपण विचार नाही केला तर खऱ्या अर्थानं बहुजनांचं आंदोलन काय असतं हेही राज्याला आणि देशाला ठाऊक आहे. त्यामुळं मी आपल्याला या ठिकाणी आणखीन एक विनंती करतो, आपलं हे आंदोलन शांततेच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे आणि आपल्याला आपल्या पदरामध्ये न्याय पाडून घ्यायचा आहे. तो न्याय अनेक आपल्या महापुरुषांनी सांगितलेला आहे की आपले या देशाचं संरक्षण करणारी सुद्धा बहुजन बांधव आहेत. सैनिक जर पाहिले, संरक्षण करण्याची सुद्धा प्राथमिक जबाबदारी ही आपली आहे.
त्या मनुस्मृतीच्या बांडगुळ्याच्या अवलादींना त्यांना एक भीती आहे की भारतीय संविधानामुळे आपलं अस्तित्व हे धोक्यात आलेलं आहे आणि ज्यांची लायकी नव्हती त्यांना सुद्धा अधिकारी या संविधानामधून बनण्याची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या हाताखाली, त्यांच्या अधिकाऱ्याच्या हाताखाली चपराशी म्हणून या लोकांना काम करावं लागत आहे, अशी त्यांना आज लाज वाटत आहे. त्याच्यामुळे त्यांना एक संविधानाची भीती आहे. मित्रांनो, ज्या ठिकाणी परभणी शहरामध्ये आपल्या
करण्याची संधी येते. आज आपल्याच चौकामध्ये, बाबासाहेबांच्या चौकामध्ये एक पाच सहा वर्षापूर्वी दोन हजार सतरा मध्ये, सतरा अठराची गोष्ट असेल, साक्रीमध्ये जे धुळे जिल्हा आहे त्यामध्ये आपल्या भटक्या विमुक्तातले एक गौरी समाजाचे चार ते मागतकरी करण्यासाठी गेले होते आणि तिथे सुद्धा त्या लोकांवर असाच अन्याय झाला, असाच अन्याय झाला. त्यावेळेस पोलीस कुठं तर पोलीस स्टेशन मध्ये आणि आपले लोक कुठं तर ग्रामपंचायत मध्ये कोंडून मारतायत. म्हणजे मला काय म्हणायचं, जर बाबासाहेबांनी आपल्यावर म्हणजे आपल्यासाठी घटना लिहिली असेल, आपल्यासाठी संविधान असेल, एवढं आपल्याला संरक्षण असून सुद्धा आपल्यावर वारंवार अन्याय का होतो? याच्या मागचं कारण एकच आहे, आपलं बहुजन समाज आहे. एक समाज जर असता कुठला, समजा मी वडार समाजाचा आहे, वडार समाज जर एक असता तर एकत्रित आला असता, पण बहुजन समाजामध्ये कमीत कमी साडेतीनशे जाती आहेत आणि त्याच्यात परत उपजाती काढल्या तर चौदाशे होतील. आपल्यामध्ये असे विभाजन म्हणजे आपली जात तोडण्याचे काम केले ते थोडक्यात. वडार समाज, त्याच्यात उपजाती माती वडार, गाडी वडार, धनगर समाज, त्याच्यात कुटकर, हाटकर, नाटकर, आपल्या एसी मध्ये महार, मांग, ढोर, चांभार.
संरक्षण करण्याची सुद्धा प्राथमिक जबाबदारी ही आपली आहे असं जर मी म्हणत तेही.
संविधानाबद्दल.
संविधानाबद्दल जे आज ही घटना परभणी शहरामध्ये घडलेली आहे, जे एक बहुजन तरुणाचं एक त्याचा एक त्यांना थर्ड डिग्री देऊन पोलीस स्टेशनमध्ये, एक पोलीस कस्टडीमध्ये त्याला मारण्यात आलं षडयंत्र रचून, त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि महाराष्ट्र सरकारला मी एक आम्ही आपल्या मीडियाद्वारे एक विनंती करतो, मागणी करत आहे की सोमनाथ सूर्यवंशी याचा जो मृत्यू झाला त्याच्या कुटुंबियांना शासनाने एक कोटीची तात्काळ मदत घोषित करावी. कारण का तो एक हुशार होता, घरातला तरुण मुलगा होता, त्याचे आईवडील असतील, नातेवाईकातले जे कुटुंब आहे त्या कुटुंबाची जिम्मेदारी येणारी ही त्याच्यावरच होती. म्हणून त्याला महाराष्ट्र शासनाने एक कोटीची तात्काळ मदत घोषित करावी. आणि आज आम्ही झालेल्या आंदोलनाच्या माध्यमातून मुरुडमधून एक यस आपले परभणी शहरचे कलेक्टर असतील, एस पी असतील, यांना आपण मुरुडमधून साडी चोळीचा आहेर म्हणून आम्ही एक पाठवत आहोत.